तिकीट मिळणार आहे आणि काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे, याच्यावर आपली काय भूमिका राहणार?
जर आमचं असं म्हणणं आहे की गोंदिया जिल्ह्यात चार विधानसभा आहेत आणि एकाच विधानसभेमध्ये आम्ही दावेदारी करत आहोत. गोंदिया विधानसभामध्ये आखरीच तर आम्हाला गोंदिया विधानसभेत शिवसेना जर तिकीट नाही मिळाली तर आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना विचार करावा लागेल की आम्हाला काय करायचं. कारण लोकसभेमध्ये प्रशांत पडोले यांना पण आम्ही मदत केलेली आहे महाविकास आघाडीद्वारे. आमदारची तिकीट जर काँग्रेसला जाईल, नगर अध्यक्ष पण हेच घेणार आहेत. आता यांची चर्चा पण चालू आहे की नगराध्यक्ष तू लढले ना आणि आमदारकी इलेक्शन मग लढले तो. आता यांचा प्रवेश झाला पण नाही आणि यांनी वार्डात तिकीट वाटणं पण चालू केलं की कोणी पण कोणता पण रोस्टर आला तर तुम्हाला तिकीट काँग्रेसची फायनल आहे. तर हे सगळं करणं एक उचित नाही आहे. महाविकास आघाडी जर सोबत घेऊन चालायचे असेल तर सगळ्यांना विचारपूस करावी लागेल. जर काँग्रेस एकला चलोची भूमिका निभवत असेल तर आम्हाला भविष्यात विचार करावा लागेल की आम्हाला काय करायचे.
आपण गोंदिया विधानसभेकरता उबाठाकडून आपल्या पक्ष श्रेष्ठींकडे जागेची मागणी केली आहे का?
आम्ही मागील तीन महिन्यापासून पक्षश्रेष्ठीकडे विधानसभेकरिता मागणी केलेली आहे की गोंदिया शिव गोंदिया विधानसभेत शिवसेनेला तिकीट द्यायला हवी आणि गोंदिया विधानसभेत शिवसेना नक्कीच निवडून येईल हे आम्हाला असं वाटतंय.
महाविकास आघाडी.
वक्तव्य केले की शिवसेनेचे दोन तुकडे झाले आहेत आणि शिव शिवसेना इथे कमजोर आहे. तर मी त्यांना सांगू इच्छितो की काँग्रेसमध्ये पण तीन गुट आहेत आणि त्यांच्या घरातच आहेत, तर ते काय करणार? दुसरी गोष्ट जे विधानसभेची तिकिटीची आहे, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने या गोंदिया विधानसभेवर आपली दावेदारी पेश केलेली आहे आणि आखरीपर्यंत हे दावेदारी राहणार आहे. गोंदिया विधानसभेत शिवसेनेची तिकीट येईल हे आम्हाला असं निश्चितच वाटतंय.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.